नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बांधकाम कामगारची साईट चालू झालेली आहे आणि तिला कशी यूज करायची या व्हिडिओमध्ये. पहिले तर आपण गुगलवरती बांधकाम कामगार असं नाव टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर सर्च करायचं. सर्च केल्यावर तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. डायरेक्ट तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करू शकतात. केल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस ओपन होईल आणि परफेक्टली पाहू शकता तुम्ही, परफेक्टली वर्किंग करते आहे साईट. साईट काही दिवस अगोदर बंद झालेली होती, पण आता चालू झालेली आहे आणि तुम्ही बांधकाम कामगारचा अर्ज करू शकता. अर्ज कसा करायचा याची मी माहिती पूर्णपणे नवीन व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जाऊन पूर्ण व्हिडिओ पहा आणि अर्ज कसा करायचा आहे याची माहिती त्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. पहिले तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी नव्वद दिवसाचं वर्किंग सर्टिफिकेट लागेल, ते कुठून घ्यायचं आहे तेही माहिती मी त्याच्यामध्ये दिलेली आहे. इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोडवरती जाऊन इथं तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ते फिल करू श-, ते फिल कसं करायचं आहे याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन व्हिडिओवरती क्लिक करा आणि आपल्या बांधकाम कामगाराचा लाभ घ्या.